विद्यापीठाच्या आवश्यकता पूर्ण करण्यातूनच विद्यापीठं ही सशक्त होती. इन्फ्रास्ट्रक्चरल एक्सपेंडिचर म्हणजे हा आणि अकॅडमिक एक्सपेंडिचर. अकॅडमिक एक्सपेंडिचरमध्ये तर आमचा विद्यापीठांना आग्रह आहे की आम्ही तुम्हाला आता हळूहळू प्राध्यापकांच्या मान्यतेच्या बरोबरीने, प्राध्यापकांचा पगार सरकारच्या वतीने देण्याच्या बरोबरीने, यासाठी सुद्धा तुम्ही एखादा कोष क्रिएट करून त्यात CSR द्यायला तयार आहोत, ज्यातून तुम्हाला जी ऑथॉरिटी आहे की वेगवेगळ्या विषयांना चांगले व्हिजिटिंग लेक्चरर्स आणा, म्हणजे तुम्ही अमेरिकेतून आणा, इंग्लंडमधून आणा, भारताच्या वेगवेगळ्या राज्यातून आणा, तर त्याला प्रोफेसर ऑन प्रॅक्टिस या नावाने तुम्ही त्यांना आणा, त्याचं मानधन द्या, त्याचा प्रवास खर्च द्या आणि विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवा.
जागा आहे तुम्हाला वर
तर असं सरांचं तोंड दिसेल
इन्फ्रास्ट्रक्चर एक्सपेंडिचरला पैसे देणं सोपं असतं, पण क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी ते पैसे देऊनही कधी कधी उपयोग होत नाही, कारण माणसं मिळत नाही. त्यामुळे मी आपल्या सगळ्यांना आवाहन करतो की आपल्याला शिवाजी विद्यापीठाचे वेगवेगळ्या जगातल्या विद्यापीठांशी टायअप करायचे आहे, केलेत तुम्ही काही, आणि विदेशातले विद्यार्थी शिकायला येतात, चला अविकसित देशातले पहिले होते, मग त्यांची राहण्याची व्यवस्था उत्तम, त्यांना उत्तम वागणूक, वागणुकीचाही प्रॉब्लेम बराच झालेला आहे की त्या ठिकाणचे नागरिक हे आले, हे आपले पाहुणे आहेत आणि हे आपलं भाग्य आहे असं न म्हणता त्यांना फुकटचा त्रास देत असतो.
या इकडे, या इकडे, इकडे या, दिसते बघा. ते माझ्यापाशी या. हां, या, दिसते बघा. घ्या काढून त्यातनं.
त्यामुळे नागरिकांची पण जबाबदारी आहे की त्यांना या शहरात शिकायला आल्यानंतर आपलं शहर कसं वाटेल हे आपण बघितलं पाहिजे. एक कल्पना माझ्या डोक्यात चालू आहे, मी शेट्टी सरांशी थोडं बोलत बोलत यायला पाहिजे होतं, ती आहे की विद्यापीठामध्ये कमवा आणि शिका जी योजना आहे ती जरा थोडी स्ट्रेंथन करायला लागेल. मी त्यासाठी तुम्हाला CSR मिळवून द्यायला तयार आहे आणि विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांना मिळणारे पैसेही वाढवा, कारण फी माफी मुलींची झाली पण अदर फीस पण असतात, पॉकेट मनी असतो, हॉस्टेल असतं, जेवण असतं, या सगळ्यासाठी ॲडिशनली फी माफीच्या बरोबर 2-2.5 हजार रुपये मिळण्याची आवश्यकता आहे. तर हा जो तुमचा कमवा शिकवा आहे तो जरा स्ट्रेंथन करा, विद्यार्थी संख्या वाढवा आणि त्यांचे पर आवर रेट पण वाढवा आणि त्यांना अवर्स जे देतात ते वाढवा. महिन्याला फी सरकारने भरण्याव्यतिरिक्त एक 2-2.5 हजार रुपये त्या मुलीला मिळाले पाहिजे, तर तिला घरून फार पैसे मागवावे लागत नाही. हा दुसरा विषय. आज मी सिंधी समाजाच्या गांधीनगरमधल्या कॉलेजमध्ये गेलो होतो. 50 वर्ष त्या संस्थेला पूर्ण झाले, 1800 विद्यार्थी आहेत. गेल्या वर्षी आम्ही सिनियर दिलं आणि त्या सिनियरमध्ये पहिल्या वर्षीच त्यांचा मुलगा का मुलगी ही युनिव्हर्सिटीत फर्स्ट आली BCom, आणि विद्यार्थी संख्या त्यांची चांगली आहे आणि आजूबाजूच्या गावांमध्ये मुलांना एक मोठी सोय झाली.
तर त्यांना मी आग्रह केला की सिंधी भाषेचं संवर्धन करा. तर त्यात त्यांनी ही इच्छा व्यक्त केली की विद्यापीठामध्ये याचं डिपार्टमेंट करता येईल का, की सिंधी समाज इतका श्रीमंत आहे की तुम्हाला एक रुपया खर्च करावा लागणार नाही. मी पण त्याच्याशी जोडलेलो आहे, तर मी पण मिळवून देईन. पण त्याची जी रचना आहे, तर सिंधी भाषा शिकवणारे प्राध्यापक पण येणं, त्याचे छोटे छोटे सिलेबस तयार करणं, अगदी सिंधी भाषेचा 3 महिन्याचा कोर्स इतकं जरी केलं ना, तर हे अख्खे सिंधी व्यापार आटपून संध्याकाळी तासभर शिकायला येतील. आणि त्याच्याला त्यांना सिंधी लिहायला शिकवणं, सिंधी बोलायला शिकवणं. उद्या गुजराती भाषिक म्हणाले त्यांचं करू, उद्या राजस्थानी म्हणाले त्यांचं करू. तिथे काही आपल्याला म्हणजे मूळ मराठीवर भर देऊ, जे जे अन्य भाषिक आहे. पण आपण काय आग्रह धरला मराठीच्या वेळेला की मातृभाषेतून शिक्षण मिळालं पाहिजे. मातृभाषा ती आहे. <clears throat> तेव्हा ती एक आज घोषणा मी केली. तुम्ही लगेच प्रपोजल तयार करा, मी त्याला मान्यता देतो.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.